संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाच्या स्ट्रक्चरल ऑडिट बाबतची निविदा महापालिकेनं मान्य केली आहे. नवी मुंबईतील तुर्भे इथल्या Struct Well Designers and Consultants कंपनीची ही निविदा आहे. आठ ऑगस्ट रोजी केशवराव भोसले नाट्यगृह आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं. त्यानंतर महापालिकेनं या नाट्यगृहाचं स्ट्रक्चरल ऑडिट करून घेण्याचा निर्णय घेतला. नाट्यगृहाची पुनर्उभारणी करताना स्ट्रक्चरल ऑडिट महत्त्वाचं आहे. त्यासाठी निविदा मागवण्यात आल्या होत्या. महापालिकेकडे एकूण सहा निविदा आल्या असून त्यातील नवी मुंबईतील Struct Well Designers and Consultants या कंपनीची निविदा महापालिकेनं मान्य केली आहे. दरम्यान खासदार dhananjay mahadik यांनी स्ट्रक्चरल ऑडिटनंतर नाट्यगृहाच्या पुनर्उभारणीला गती येईल असा विश्वास व्यक्त केला.
कन्सल्टंट त्यांनी नेमलेला आहे आणि लवकरच त्याचं audit, structural audit, forensic report आणि बांधकामाचं जो डी पी आर बनवायचा असेल किंवा डिझाईन बनवायचं असेल, अशा पद्धतीची कारवाई सध्या सुरू आहे.
नाट्यगृहाच्या इमारतीचं ऑडिट झाल्यानंतरच डी पी आर तयार होईल. त्यासाठी पुन्हा कन्सल्टंट्स नेमण्यासाठी निविदा मागवण्यात आल्या आहेत. हेरिटेज इमारतीचं काम केलेल्या कंपनीलाच हा ठेका दिला जाणार आहे. दुसरीकडं आगीची चौकशी करण्यासाठी महापालिका प्रशासनानं अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्या अध्यक्षतेखाली चार सदस्यांची चौकशी समिती नियुक्त केली आहे. या समितीचं काम आता अंतिम टप्प्यात आलंय अशी माहिती महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी दिली. आगीची नोंद पोलिसात जळीत अशी झाली असली तरी त्यातून कोणत्याही कायदेशीर बाबींमध्ये अडथळे येणार नाहीत. विमा रक्कम मिळेलच, तसंच फॉरेन्सिक अहवाल सुद्धा ग्राह्य धरला जाईल असा खुलासा के मंजुलक्ष्मी यांनी केलाय.